तुम्ही थालीमध्ये बघत आहेत ते कोणत्या वड्या आहेत. तुम्ही त्याला सांडगे वड्या उपवासासाठी करिता आपण इथे छान पॉपकॉर्न बनवत आहोत. तुम्ही त्याला वडी पण म्हणू शकता किंवा सांडगे देखील म्हणू शकतात. अगदी साधे सोपे एका बट एक कप साबुदाणा आणि दोन कच्चे बटाटे आपण हे कच सगळं सामान घेऊन इथे छान अशी वडी बनवली आहेत. खास हा उन्हाळी वाळवण पदार्थामध्ये तुम्ही पॉपकॉर्न कधी ऐकले आहेत का साबुदाण्याचे? नाही ना? तर मग चला रेसिपी बघूया आपण. तिथे मी एक कप साबुदाणा घेतलेला आहे, छानपैकी असा वॉश करून घेतलेला आहे. स्वच्छ पाण्याने दोन ते तीन पाण्याने धुवून काढायचा आपल्याला तो. अशा प्रकारे साबुदाणा धुवून घेतल्यानंतर आपण त्याला छान भिजत घालूया. साबुदाणा छानपैकी असा भिजलेला पाहिजे आपल्याला, त्याकरिता मी हा साबुदाणा रात्री भिजत टाकलेला आहे. दहा ते बारा तासानंतर आपण याची समोर बघू शकता तुम्ही, साबुदाणा फार छान फुललेला आहे. जर तुमचा साबुदाणा असा वेगवेगळा झालेला नसेल किंवा व्यवस्थित भिजला नसेल तर थोडं पाणी ॲड करून पुन्हा आपण हा साबुदाणा दोन तासाकरिता भिजवून घालून घ्यायचा. पण साबुदाणा आपल्याला हा छान विरळ हवा, अगदी फुललेला आणि वेगवेगळा दाणा दिसायला हवा आपल्याला. आता हा आपण भिजलेला सर्व साबुदाणा एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. इथे दोन मी इथे कच्चे बटाटे घेतलेले आहे. त्या कच्च्या बटाट्याला आपण सोलून घेऊया आणि एक त्याच्यामध्ये उकडलेला बका बटाटा आपण घालणार आहोत. थोडीशी हिरवी मिरचीची पेस्ट आहे, जिरं आहे आणि उपवासाची मीठ आहे. इथे बटाटा सोलून घ्यायचा आपल्याला आणि दोन कच्चे बटाटे घेतले ते देखील आपण सोलून घ्यायचे आहे. छिलणीने शिलून घ्यायचे आणि त्याचे किस काढून घेऊया आपण. त्याआधी मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करत आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकन देखील नक्की प्रेस करायची आहे.
नवीन नवीन व्हिडिओ बघण्याकरिता तुम्हाला सबस्क्राईब करणे फार गरजेचे आहे. सबस्क्राईब केल्यामुळे किंवा बेल आयकन प्रेस केल्यामुळे नवीन वाळवण रेसिपीच्या सगळ्या वाळवण रेसिपी तुम्हाला नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येत जातील. व्हिडिओ फार लांब होत आहे, थोडासा स्किप न करता कुठेही समोरच्या पूर्ण टिप्स तुम्हाला बघायच्या आहेत. हे पॉपकॉर्न शेवटपर्यंत कसे टिकवायचे, बारा महिने कसे ठेवायचे स्टोअर करून, किंवा खुसखुशीत होण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये काय घालायचं, हे सर्व काही तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे बघा. इथे मी दोन बटाटे कच्चे सोलून घेतलेले आहेत. सोललेले बटाटे देखील आपण छान किसणीने किसून घ्यायचे आहे. लांब सडक किसणी घ्यायची आपल्याला, किस हा लांब लांब पडायचा आपल्याला. आता डायरेक्टच उकडलेला बक बटाटा हा जो घेतला आहे तो आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. साबुदाणा बघू शकता खूप छान पांढरा शुभ्र आणि दाणा दाणा वेगळा दिसत आहे. आता किसणीच्या साहाय्याने आपण तो पहिल्यांदा जो उकडलेला बटाटा आहे तो आपण मॅश करून घ्यायचा आहे. हे पॉपकॉर्न तुम्ही बारा महिने छान डब्यात भरून वापरू शकता किंवा वेळोवेळी चिवडा जर करायचा असेल तुम्हाला, कधी चिवडा कधी उपवासाला बाहेरगावी नेण्याकरिता वगैरे छान मस्त चिवडा मिक्स करून आपण त्याच्यामध्ये घेऊ शकता पोहे बटाटे किसामध्ये. नाहीतर थोडी तरी भूक लागल्यानं ओ जर उपवासाच्या दिवशी आपल्याला थोडंसं हलकं खावायचं वाटलं तर आपण थोडंसं लगेच तळले आणि एका छान त्या शेंगदाणे घेऊन आपण चिवडा केला तरी चालते. तुम्ही कशाही पद्धतीने खा, पॉपकॉर्नसारखं देखील खाऊ शकता. अगदी पॉपकॉर्नची आठवण येते उपवासाचे पॉपकॉर्न म्हणून. खूप छान रेसिपी आहे ही. तुम्ही आतापर्यंत चॅनलवर सगळेच पापड, साबुदाण्याचे, बटाटे, सांडगे, चिप्स बघितले असतात, पण ही पॉपकॉर्नची रेसिपी आज पहिल्यांदा दाखवत आहे. अशा पद्धतीने हा पूर्ण बटाटा इथं मी छान बारीक किसणीने किस करून घेतलेला आहे. आता डायरेक्टच आपण तो साबुदाण्यामध्ये मिक्स केलेला आहे. आता दोन कच्चे बटाटे आपण सोलून ठेवले आहेत, त्या बटाट्याला देखील आपण छान मोठ्या किसणीने किसून घ्यायचे आहे. आणि किसल्यानंतर आपण त्याला थोडंसं गरम पाण्यातून काढायचं आहे. आपल्याला जास्त शिजवण्याची आवश्यकता नाही आहे, फक्त त्याचं काळपटपणा गेला पाहिजे किंवा तो काळा नाही पडला पाहिजे कच्चा असल्याकारणाने, त्याकरिता आपण थोडंसं गरम पाण्यामधून काढून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने हे बटाटे मोठ्या किसणीच्या साहाय्याने मी छानपैकी सोलून घेतलेले आहे. मोठ्या किसणीने जर आपण काढले तर छान लंबे लंबे असे रेषा पडतो आणि त्या आपण पॉपकॉर्नमध्ये दिसायला पण फार छान लागतात. लांब सडक असा किस काढायचा आपल्याला. तुम्हाला जर वाळवण रेसिपीमध्ये किस बघायचा असेल, वाळवण लांब लांब सडक पांढरा शुभ्र किस कसा तयार करायचा आणि तो विरळ विरळ कसा दिसला पाहिजे त्याचा व्हिडिओ मी यानंतरच्या व्हिडिओनंतर लगेच अपलोड करणार आहे. अशा पद्धतीने आपण हा आलू किस काढून घेतलेला आहे. आता याला स्वच्छ धुवून घ्यायचं आपल्याला. अशा दोन पाण्याने छान दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पूर्ण स्टार्च आपण काढून घ्यायचा आहे त्या बटाट्यामधला. त्याकरिता आपल्याला तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तो स्टार्च काढल्यानंतर आपण इथे मी गरम पाणी ठेवलेलं आहे थोडंसं गॅसवरती. पाण्यामधून पिळून हा त्या गरम पाण्यामध्ये आपल्याला घालायचा आहे. अशा पद्धतीने आपण हा पूर्ण किस त्यामध्ये घातलेला आहे. व्हिडिओ थोडा लांब जात आहे, त्याकरिता तुम्ही कुठेही स्किप न करता व्यवस्थित पाहायची आहे प्रोसिजर तुम्हाला, जेणेकरून तुमचे पॉपकॉर्न छान असे हलके फुलके होतील आणि उपवासाला तुम्हाला खावेसे वाटेल. तर ही नवीन रेसिपी आहे पॉपकॉर्नची, त्यामुळे तुम्ही जरूर पहा आणि SANGITA CHAWALE रेसिपीला सबस्क्राईब करा. थोडीशी एक उकळी आपल्याला पाण्याला घ्यायची आहे. थोडं त्यामध्ये अर्धा टेबलस्पून मीठ घालायचं आहे. फार काही वेळ आपल्याला त्याला शिजत घालायचं नाही आहे. थोडंसं हाताने दाबून बघायचं आपण घेताना. वीस ते पंचवीस टक्के शिजला तरी किस भरपूर आहे आपल्याला. लगेच तो एका चाळणीमध्ये परतून घ्यायचा आहे.
त्याला उकळी आलेली आहे. मी हाताने चेक केल्यानंतर बघू शकता तुम्ही तुटलेला आहे. आता इथं आपण गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. थोडासा थंड करून काढून घ्यायचा आहे चाळणीमध्ये, म्हणजे आपला किस हा थंड लवकर झाला पाहिजे. थंड झाल्यानंतर आपण तो त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. अशा पद्धतीने चाळणीमध्ये काढलेला होता आपण, तो थंड झालेला आहे इथे. आता हा थंड किस देखील आपण त्याच्यामध्ये साबुदाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. वर खाली असा पूर्णपणे फिरवून घ्यायचा आहे. थंड होण्याकरता त्यातला जो एअर पकडलेला आहे गरम पाण्याचा, तो एअर काढून घ्यायचा आपल्याला. चमच्याच्या साहाय्याने मोकळा करून घ्यायचा. हवेखाली मी इथे पंख्यात ठेवलेला आहे थोडासा थंड होण्याकरिता. तोपर्यंत आपण इथे याच्यामध्ये मसाले तयार करून घेऊया. चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे, दीड टेबलस्पून मीठ घालायचं आहे. हिरव्या मिरचीची पेस्ट आहे ती दरदरी अशी पेस्ट काढायची आहे आणि एक चमचा जिरं घालायचं आहे. आता किस आपला थंड झालेला आहे, तो देखील आपण त्याच्यात मिक्स करून घेऊया. आता पूर्णपणे हात स्वच्छ करून घ्यायचे आहे. हाताच्या साहाय्याने करा किंवा चमच्याच्या साहाय्याने एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही हाताने केलं तरी चालेल. पूर्ण सामान जे आपण कच्चा बटाटे आणि उकडलेला बटाटा होता तो आपण पूर्णपणे त्याच्यामध्ये मॅश करून घ्यायचा आहे. व्यवस्थित हाताच्या साहाय्याने चोळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने
संगीता कालची थैली देता होई मला ते मार.
हाताच्या साहाय्याने पूर्णपणे एकत्र करून घेऊया. तोपर्यंत मी इथे एक मोठं परात घेतलेली आहे. त्या परातीला थोडंसं तेल लावायचं आहे पुसटसर आपल्याला. आणि त्यानंतर आपण ते तुम्ही एखादी पॉलिथिन घ्या किंवा ताट घ्या, त्यावर देखील आपले सांडगे बसू शकतात.
घालून राहिली का?
पूर्ण एकत्र झालेला आहे. आता आपण इथे पूर्ण हात स्वच्छ करून घ्यायचे आहे. तोपर्यंत मी एक परात घेतली, त्या परातीवर तुम्ही बघू शकता त्याला थोडंसं हलकंसं आपण तेल लावलेलं आहे. अशा हातामध्ये थोडीशी मूठ बांधून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने आपण मी तुम्हाला साईडनं सुरुवात करून दाखवते. अशा पद्धतीने ती सांडगी हाताच्या साहाय्याने तोडून घ्यायची आपल्याला. जशा पद्धतीने आपण वडे तोडून घेतो अशा पद्धतीने सर्व सांडगी मी त्या ताटावर वाळू घातलेले आहे. तुम्हाला दाखवण्याकरिता मी एवढे दाखवत आहे, वाढल्यानंतर पुन्हा तुम्हाला दाखवते मी. पहिल्या दिवसाची ऊन आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी तुम्ही बघू शकता खूप छान वाळलेले आहे, खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेले आहे. दोन दिवस मी परात तशीच ठेवली होती. ही दुसऱ्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी मी दाखवत आहे. छान खुसखुशीत झालेले आहे. अल्लादी अशी निघून आलेले आहे ताटावरचे, काही काढण्याची आवश्यकता नाही आहे. वाळल्यानंतर ते सांडगे आपच वेगळे होतात ताटाच्या, कारण आपण त्याला तेल लावलं होतं थोडंसं पुसटसर. आता हे तळल्या लगेच आपण एका भांड्यात भरून घेऊया. आणि इथे तुम्हाला मी तळूनसुद्धा दाखवते किती छान तळल्या जाते ते, आणि खाऊनही दाखवते. तर कशी वाटली रेसिपी? यावेळेस वाळवण रेसिपीमध्ये याची सामील, या पॉपकॉर्नची सामील सामील तुम्ही करून घेऊ शकता आणि स्टोअर देखील करू शकता बारा महिन्यासाठी. पूर्णपणे आता आपण इथं काढून घेतलेले आहेत. आता मी लगेच कढई ठेवत आहे, तुम्हाला काढून आपण तळून बघूया. पांढरे शुभ्र पिवळसर गुलाबाच्या फुलांसारखे छान मक्याच्या कणा कणसासारखे आपल्याला पॉपकॉर्न टाईप दिसत आहे. असेच तळून दाखवत आहे आता तुम्हाला मी. थोडेसे आधी तळून घेतले होते मी थोडेसे. कढईतलं तेल गरम झाल्यानंतर आपण लगेच ते तळून घेत आहे.
हलक्या हातामुळे छान तळून घ्यायचे व्यवस्थित. तेल फार कडकडीत करायचं नाही आहे, नाहीतर आपले ते सांडगे जळू शकतात. माझ्या वाळवण रेसिपीच्या सिरीजमध्ये तुम्हाला कोणत्या प्रकारचे वाळवण आवडलेले आहेत, तुम्हाला कितपर्यंत ते आवडतात आणि तुम्हाला काय करायची आवश्यकता आहे किंवा तुम्हाला काय करावेसं वाटते वाळवण रेसिपीमध्ये, यानंतरच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला दाखवू शकते. तुम्हाला जे काही वाळवण रेसिपीमध्ये आवश्यक असेल ते तुम्ही मला कमेंट्स करून सांगू शकता किंवा विचारू शकता. मी पूर्णपणे तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी ते तयार आहे. व्हिडिओ पूर्ण कुठे स्किप न केल्याबद्दल धन्यवाद.